भरधाव वेगाने आलेल्या टेम्पोची रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला जोरदार धडक. अपघात होताच टेम्पो चालक झाला फरार. खांडगाव फाट्यावर घडली घटना. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, भारत देश. न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे संगमनेर खुर्द परिसरामधून. प्रेक्षकांनो, संगमनेर खुर्द परिसरात जुन्या नाशिक पुणे हायवेचे चौपदरीकरणाचे काम चालू असतात. त्या ठिकाणी डांबरीकरणाचे काम करण्यासाठी परगावहून मजूर आलेले असून चौपदरी रस्त्याचे डांबरीकरणाचे खांडगाव फाट्यालगत काम चालू असताना कामगार महिला ही पाणी आणण्यासाठी गेली असता पाण्याचा हंडा घेऊन रस्ता ओलांडताना भरधाव वेगात येणाऱ्या अशोक लेलंड कंपनीचा एम एच चौदा के क्यू बावीस ऐंशी या चार चाकी वाहनाने धडक दिल्यामुळे ही कामगार महिला साधारणतः तीनशे ते चारशे फूट फरफटत गेल्याने त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला असल्याची माहिती मिळून आलेली आहे. सदर मयत महिलेचे नाव संगीता बाळू गायकवाड, वय वर्ष अठ्ठावीस, लिमगाव गंगाडा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर असे दाखवण्यात आलेले आहे. हल्ली मुक्काम संगमनेर खुर्द असे आहे. तर सदरचा अपघात हा संगमनेर खुर्द खांडगाव फाट्यालगत दर्गेसमोर काल दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या चार ते साडेचार वाजेच्या दरम्यान घडल्या असल्याची माहिती मिळून आलेली आहे. तर अपघात होताच टेम्पो चालक पसार झाला होता. सदर घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू करून वाहतूक सुरळीत केली आहे. त्या अनुषंगाने सदर महिलेचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी संगमनेर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. तर पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर पोलीस कर्मचारी करत आहे. Bureau report, news N M P, Sangamner.